नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, माझे नाव अनिल पवार, अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून या प्रभागाचा माझ्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. काल रात्री जी घटना घडलेली जी की अन्न विषबाधेबाबत भगर खा भगर पीठ खाल्ल्यामुळे, त्याबाबत आपण अ, स- सकाळी माहिती घेतली, परिसरातले जे आजारी पडले यांच्याकडून माहिती घेतली. त्यानुसार हे लक्षात आलं की पूर्ण जत तालुक्यामध्ये अ, हे जे फर्म आहे अ, जगदंबे ट्रेडिंग कंपनी, या ठिकाणावरून या व्यक्तीने भगरपीठ स्वतः तयार करून लोकांना पुरवठा केला होता. जनरली या काळामध्ये भगरपीठ जेव्हा हा उत्पादक आपण ज्याचा सर्वस्वी केलेला आहे, उत्पादक पिढीने त्याच्या लेबलवर मेन्शन केलं होतं की ही भगर पीठ दळू नये. कारण काय होतं की पीठ द भगर पीठ दळून तसंच राहिलं तर त्या पिठामध्ये मॉइश्चर वाढून त्यामध्ये मायक्रोबियल कॉन्टॅमिनेशन होऊन अल्कोलाइड तयार होण्याची शक्यता असते आणि ते एक रिझन असू शकतं. तरी जनतेला झालेला त्रास किंवा आजारी आजारी या ठिकाणी कंडिशन पाहता आपण सर्व सॅम्पलचे अ, सर्व भगरचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि उर्वरित साठा रिपोर्ट येईपर्यंत पुढे त्याच्यावर सील केलेला आहे. तसेच पुढील तपास किंवा या गोष्टी तथ्य निष्कर्ष होण्यासाठी सदर दुकान आपण आज सील करत आहोत. जनरल मी ग्राहकांना हे आवाहन करेन की आपल्या शरीराची काळजी, भगर कुठून घेतोय किंवा भगर पीठ मी कुणाकडून घेतोय, खात्रीशीर व्यापाऱ्याकडून घ्या, त्याच्याकडे परवाना आहे त्याच्याकडून घ्या, त्या जे आणि तो त्याची शेल्फ लाईफ किती किंवा खराब आहे की चौकशी करून घ्या. जेणेकरून आपण बिलामध्ये घेतलं तर बऱ्याच वेळा आपण बिलात घेत नाहीत आणि त्यामुळे अडचण होते, आपण त्याकडून बिल घ्या.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.